नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या शिंदेगाव लगत असलेल्या नायगाव रोडवर आज दुपारी फटाक्याच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे. याच कारखान्यांमध्ये काम करणारा एक कर्मचारी देखील भाजलेला आहे. तात्काळ त्याला औषध उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. सविस्तर माहिती अशी की चंद्रकांत शिवलाल विस्पुते व गौरव चंद्रकांत विस्पुते, राहणार देवळाली गाव, यांच्या शिंदेगाव येथे श्री स्वामी समर्थ फटाके नावाने गोडाऊन आहे. दिवाळी तसेच छोट्या मोठ्या सणाला लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी आपल्या गोडाऊनमध्ये भरून ठेवले होते. मात्र आज दुपारी 12 वाजेच्या दरम्यान या फटाक्यांच्या गोडाऊनला अचानक आग लागल्याने लाखो रुपयांच्या फटाक्यांचे नुकसान झाले असून संपूर्ण माल हा जळून खाक झालेला आहे. आग लागल्याने परिसरात एकच खळबळ माजली होती. तात्काळ अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन आग विझवली आहे. सुदैवाने यात कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नसून नेमकी ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट नसून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व पथक घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.